तो गोरखनाथ हा कार्यकर्ता सोना मा- चोरणारा माफी आहे.
काम बंद असण्याचं नेमकं कारण काय?
मी तेच सांगितलं ना, काही लोक अडवत आहेत ते आणि त्या माध्यमातून जे काही होत आहे.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती, खाली बसा, खाली बसा, दोन मिनिटासाठी खाली बसा, खाली बसा, हॅलो, खाली बसून घ्या. सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. दहीगाव
तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाणी देतो म्हणून ही साहेब होती, हे तुम्ही आलं का पाणी खर्च आला, तुम्ही पुन्हा फोन सुद्धा उचलला नाही का? फोन उचलला नाही तुम्ही? ही साहेब होती.
एक मिनिट.
हे आंदोलन जरी आपण थांबवलं तर ह्याच्या पुढे ते आंदोलन मोठी मोठी होणार आहे. पण आता आपल्याच लोकांना
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या दोन मिनिट. सर्वजण खाली बसून घ्या दोन मिनिट, दोन मिनिट. सर्वांना विनंती, खाली बसून घ्या दोन मिनिट फक्त, दोन मिनिट बसा. हॅलो, दोन मिनिटं सर्वजण खाली बसून घ्या, दोन मिनिटं फक्त बसा, खाली बसा, दोन मिनिटं फक्त. अधिकारी वर्ग आलेला आहे, दोन मिनिटं सर्व.
कृपा करून सर्वांनी एक पाच मिनिटासाठी शांतता पाळा. प्रशासनाच्या वतीनं कृष्णा खोरेचे श्रीयुत राजगुरू साहेब इथे आलेले आहेत आणि पोलीस खात्याच्या वतीनं शिंदे इथे आलेले आहेत. शासनाची आणि प्रशासनाची भूमिका यामध्ये काय राहते आपल्याला थोडंसं विश्लेषण करून सांगतील. कृपया आपण त्या बाबतीत.
हॅलो.
दहीगाव उपसा सिंचन योजनेतली पाईप जाळल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि लवकरच आम्ही त्या आरोपींना अटक करू.
पाटबंधारे विभागाचे या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत, पण आपण ज्या दहीगाव उपसा सिंचन योजना बंद पडलेली आहे त्याच्या संदर्भात जे आंदोलन केलेलं आहे, ही उपसा सिंचन योजना किती दिवसामध्ये ते पूर्ववत करतील आणि योजना चालू करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाणी मिळेल या पद्धतीने ते आपल्याला या ठिकाणी दोन मिनिटं आश्वासन देऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी करतील ही मी यांच्याकडनं अपेक्षा करतो.
कृपा करा आणि सगळ्यांनी खाली बसून घेतलं तर एक पाच मिनिटासाठी बरं होईल. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
दोन मिनिटं सगळ्यांनी खाली बसा.
आज दहीगाव उपसा सिंचन योजनेचं काम जे बंद पाडण्यात आलेलं आहे ते सुरू करावं यासाठी हे सर्वपक्षीय आंदोलन आहे. आणि मित्रांनो, यात गंमत अशी किंवा दुर्दैवाची बाब अशी की या कामासाठी सत्ताधारी पक्षाला म्हणजे महायुतीला आंदोलन करण्याची पाळी आज आली आहे आणि एका विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीने हे काम बंद पाडलंय. हे पोलीस प्रशासनालाही माहिती आहे आणि संबंधित पाटबंधारे प्रशासनाच्या विभागाला सुद्धा माहिती आहे. आणि असं असताना जर पोलीस सांगत असतील, मी अगदी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मुळात हा गुन्हा दाखल करून घ्यायची टाळाटाळ पोलिसांनी अनेक दिवस केली होती. आणि जेव्हा संजय मामांनी आणि पालकमंत्र्यांनी वगैरे जेव्हा फोनाफोनी केली तेव्हा पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतला. त्याला दोन महिने होत आले, कसलाही तपास नाही, काही नाही. आता परवा इथं पांड्यापाशी काम बंद पडलं पाडलं आणि ते काम बंद पाडलेले पुरावे, गाडी नंबर सगळं जर पोलिसांना पाठवून सुद्धा पोलीस बघायची भूमिका घेत असतील तर मी तर असं म्हणेन की पोलीस आणि पाटबंधारे प्रशासन जर बोटचेपेपणाची आणि बघायची भूमिका घेत असेल तर मित्रांनो, हा तुमच्या आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि दहीगाववर आज मला वाटतं चोवीस गाव आणि दहा साडे दहा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे पूर्व भागात. त्याच्यामुळे मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो या पूर्व भागातल्या सगळ्या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, जर प्रशासन प्रशासन काहीच करणार नसेल तर तुम्हाला आम्हाला या या मागणीसाठी हे काम पूर्ण होण्यासाठी रस्त्यावर यावं लागेल आणि प्रसंगी कायदा हातात घेण्याची वेळ जरी आली तरी तो तुमचा आमचा नाईलाज असेल. कारण प्रशासन चार चार पाच पाच महिने जर या रस्त्याचं काम बंद पडणार पाडण्यात येत असेल कुठपर्यंत आपण ही आपण बाकीची भूमिका घ्यायची. त्या देवालीला काम बंद पडलं, देवालीचा माय त्या निंबोऱ्याच्या गोरख जाधव या माणसाने तिथं येऊन ते काम बंद पाडलं, यंत्र चालकांना मारहाण केली जाते. असं असताना जर पोलीस काही करत नसतील, पाटबंधारे खातं काही करत नसेल, राजगुरू साहेब तुमच्या डिपार्टमेंटची ही जबाबदारी आहे. चार चार पाच पाच महिने जर काम बंद पडत असेल तर मग तुम्ही करता काय, तुमचं प्रशासन करतं काय, तुम्ही अधिकारी करता काय? आणि पोलिसांचाही मी अगदी तीव्र भाषेत ह्या संदर्भात निषेध करतो. कारण पोलीस जर चार चार पाच पाच सहा सहा महिने जर काही करत नसतील तर सर्वसामान्य जनतेला कायदा हातात घेण्याची पाळी, मी विनंती करतो प्रशासनाला की कायदा हातात घेण्याची पाळी कृपा करून आणू नका. आणि आता मला वाटतं शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं की लवकर आरोपी अटक करण्यात येतील, पण लवकर लवकर ही जरा तुम्ही आम्हाला मुदत जरी दिली, कारण गुन्हा दाखल होऊन जवळपास दोन महिने होऊन गेले आणि काम बंद पडून चार ते पाच महिने होऊन गेले. तेव्हा शिंदे साहेबांनी आणि पोलीस प्रशासनानं की हे आरोपी किती दिवसात अटक केले जातील, कारण त्यांची नावं तुमच्यापर्यंत आम्ही दिलेली आहेत, आमच्या लोकांनी तुम्हाला नावं दिली आहेत. आणि असं असताना जर तुम्ही म्हणता की तपास अटक केली जाईल, तर हे उत्तर मोगम झालं साहेब. तुम्ही फिक्स सांगा, आम्ही दोन दिवसात त्यांना अटक करतो आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करतो. आणि राजगुरू साहेब, तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या तमाम जमलेल्या बांधवांना आणि शेतकऱ्यांना सांगा की किती दिवसात तुमचे तुमचं डिपार्टमेंट हे काम चालू करणार, आणि नसेल जमेत तर जमत नसेल तर तसंही सांगा. आमचे शेतकरी बंधू, आम्ही काय करायचं ते आमचं आम्ही ठरवू. तेव्हा कृपा करून मी तुमच्या हातात माईक देतो, तुम्ही सुरू करणार एवढं या शेतकऱ्यांना ठाम शब्दामध्ये सांगा.
मी रा- मी संजय राजगुरू संजय राजगुरू डेप्युटी इंजिनियर, दहीगाव उपसा सिंचन योजना. अ, मी तुम्हाला आश्वासन देतो की माझ्या वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे व त्यांच्या मार्गदर्शनानुसार तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही योजनेचं काम निश्चितपणे सुरू करू. हो, आणि त्याप्रमाणे लेखी पण आम्ही लेखी पण आम्ही देतो.
शिंदे साहेब, आपण सांगा आरोपी.
उपविभागीय अधिकारी कुकडी डारा उपअभियंता राजगुरू साहेब यांच्याकडून जे विभागाकडून पत्र दिलेलं आहे ते पत्र मी वाचून दाखवतो या ठिकाणी. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस भरत विठ्ठल आवताडे यांच्या नावे हे पत्र दिलेलं आहे. विषय आहे दहीगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने आंदोलन स्थगित करण्याबाबत. विश्लेषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, दहीगाव उपसा सिंचन योजनेचे बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करण्यात आलेली असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार सदर काम दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात येईल. तरी आज दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजीचे रास्ता रोको आंदोलन स्थगित करून जलसंपदा विभागास सहकार्य करावे ही विनंती. असं असे असे पत्र दिलेले आहे. परंतु माझे पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनाही दोन प्रश्न आहेत की याच्या अगोदर दोन वेळेस काम बंद पडलं. ज्या आरोपीनं काम बंद पाडलं त्याचं नाव आहे गोरख जाधव, तो आहे निंबोरेचा. या ठिकाणी निंब देवालीचे सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू शकता की काम बंद पडल्यानंतर आशिष गायकवाड साईडवरती गेले. काम बंद पडणारा त्यांनी विचारलं की काम का बंद पडलं, त्यांनी सांगितलं की आमदाराशी चर्चा करा मग काम सुरू करा, विषय काय अडचणीचा नाहीये. त्यांनी आमदारला फोन करायला लावायला सांगितला, फोन आमदाराला लावला गेला नाही, फोन त्यांचे बंधू राजू पाटील यांना लावला गेला आणि त्यांचं संभाषण आम्ही रेकॉर्ड करून घेतलं, परंतु दुर्दैवाने ज्याने ते रेकॉर्ड केलं होतं संभाषण त्याच्यावरती दबाव टाकून ते डिलीट करण्यात आलं. गोरख जाधव हा कार्यकर्ता आहे, त्याच्यावर अद्याप कारवाई झालेली नाही. दोन वेळेस पाईप जळीत प्रकरणी एफ I R दाखल केलेला आहे, त्याच्या प्रती आहेत. दोन वेळेस काम बंद पडलं. परवाच्या दिवशी सुरू झालेलं काम बावीस एप्रिलला बंद पडलं गेलं. त्यावेळेची गाडी त्या ठिकाणी काम बंद पाडण्यासाठी आलेली होती, कॉन्ट्रॅक्टरने तो गाडी नंबर पण एफ I R मध्ये दिलेला आहे. गाडी जयूरची आहे. मग आरोपीचं नाव निष्पन्न आहे, गाडी नंबर निष्पन्न आहे. दोन वेळेस त्या ठिकाणी काम बंद पडले, दोन वेळेस पाईप जळलेले आहेत. राजगुरू साहेब आपल्या विभागाकडून अजून शासकीय कामात अडथळा म्हणून का तक्रार दिली गेली नाही? ह्या प्रश्नांची उत्तर कृपया पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनी द्यावे.
साहेब, कशामुळे काम बंद आहे?
कोणी दबाव दिला ते पण सांगा.
थांबा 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 थांबा. हा, करा चालू साहेब, सांगा.
तिथं करा करा सुरू करा आता.
हॅलो हॅलो
जवळ घेऊन बोला साहेब, आवाज येतो.
हॅलो.
हा, येतोय आवाज, बोला.
हां, मी एकच आता तुम्हाला सांगितलेलं आहे की तीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आम्ही काम सुरू करण्याची कारवाई करू.
बंद का?
हां, काही एक बाकीच्या काही गोष्टी असतील ना, त्या काही लोक अडवतात किंवा काय हे करतात आणि त्या त्या दृष्टीनं जे काही नावं आता म्हणतायत, परंतु माझ्याकडेही दो दोन चार्ज असल्यामुळे मी प्रत्यक्ष त्या कार्यक्षेत्रावर उपस्थित नव्हतो, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी काय तशी नावं जर प्राप्त झाली असेल आणि प्रशा पोलीस प्रशासनाकडे दिले असतील तर त्यांनी ते आवश्यक कारवाई करावी.
ते कारवाई तुम्हालाही करता येते ना साहेब?
हां, त्या त्या त्याच्या अनुषंगानं माझ्या ऑफिसला काही किंवा काही पत्रव्यवहार वगैरे झालेलं नाही.
पत्रव्यवहाराची काय गरज?
काम काम बंद असण्याचं नेमकं कारण काय? काम बंद असण्याचं
नाही तर सांगितलं ना मी तुम्हाला,
हा, मग ते आड अडथळा आणतात तर त्याच्यावर तुम्ही तीनशे त्रेपन्न का दाखल करत?
अडथळा आणतात, परंतु जे काय आणतायत ती नावं निष्पन्न समजा माझ्या ऑफिसकडे आलेलं नाही.
निष्पन्न झालेली तुम्हाला नावं दिलेली, गाडीचा नंबर दिलेला आहे.
तुमच्या खात्याकडून म- हे एफ I R दाखल झाले इथं.
तुम्ही सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल काही नाही नाही सर, तुम्ही पण करू शकता ना सरकारी कामात अडथळा आणला म्हणून.
नाही, ते पोलीस प्रशासनाकडे बहुतेक हे दिलेलं आहे. हो, पण कोणी कोणाचं देणार
कोणी कुणाचं तुम्ही प्रशासन करू शकताय ना साहेब.
नाही, नाही कसं पण कोणा अडथळा नाव तर नाव तर निष्पन्न झालं पाहिजे ना आपल्याला.
काम बंद पाडत असतील तर सरकारी काम आहे तर नावं दिलेली, तुम्हाला गाडीचा नंबर दिलेला आहे, दोनदा एफ I R दिलेले आहेत ना.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
हा गोरख जाधव हा विषय त्या माणसाने बंद पडला म्हणून असं बऱ्याच वेळा ऐकलंय. तर आपल्या इथे
काम बंद असण्याचं नेमकं कारण काय?
मी बी तेच सांगितलं ना, काही लोक अडवतायत ते आणि त्या माध्यमातून जे काही होतंय.
गावचे साहेब जे आहेत, तर घटना अशी आहे की तो गोरख जाधव हा कार्यकर्ता आमदार साहेबांचा नसून तो मोठा सोना मा चोरणारा माफी आहे आणि तो गुंड आहे. तो संपूर्ण आमच्या गावच्या शेजारी गुठे गावच्या, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कोणी असू द्या, कारवाई झाली पाहिजे. आम्ही मग
केवळ अडथळ्यामुळं काम बंद आहे का?
तर ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं, तेच तेच वारंवार प्रश्न जे येत आहेत की मी
नाही नाही.
एकदाच उत्तर
एक नाही नाही मा
तुम्ही आता आता म्हणला एक हो एक आता तुम्ही आता एक मिनिट तुम्ही काय म्हणला की आम्हाला
तुम्ही आता काय म्हणला की तुम्हाला नाव माहित नव्हती आणि तुम्ही आता परत म्हणताय की को- काही लोक अडवतात.
भाऊ चला. हो.
उत्तर द्यायला टाळाटाळ करताय साहेब तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे. तीस तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत काम सुरू करण्यात येईल.
तुम्ही सांगा ना, पण का ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तुम्ही साहेब? दोन वेळेस एफ I R दाखल आहे.
ह्या सगळ्याच गोष्टीचं तीस पाच पर्यंत आपल्याला केलंय ना,
तुम्ही अंत पाहू नका साहेब, एवढीच विनंती आहे सगळ्यांनी.
तीस पाच पर्यंत ह्या गोष्टी करायची अपेक्षा आहे तुमची जिल्हा शासनाप्रमाणे. नसेल तर आम्ही एक तारखेला परत निवेदन देणार. दहा तारखेला.